मला आणखी एक मुद्दा एक अ, लक्षात आणून द्यायचं आहे की ह्या इकडे स्टेशनकडे बाहेर सगळ्या प्रायव्हेट गाड्या बसेसवर येतच असतात, कंपनीच्या असतात त्या. आणि त्याच्यामध्येच काय आणखी अ, आपल्या ब- स्वतःच्या म्युन्सिपाल्टीच्या किंवा बाहेरच्या सुद्धा तिकडे बसेस असतात. एवढे ते ट्रॅफिक असतं, ह्या ट्रॅफिकमुळे समज एवढं काय जाणं येणं तर ब- ब- हे राहिलेलं आहे आणि अ, म्हणजे खूप ट्रॅफिक झालेलं आहे. आणि त्या ठिकाणी एवढं ट्रॅफिक असताना सुद्धा बस असताना त्या तिकडे कपडे विकायचा बिझनेस चालतो सकाळपासून. कशाला हे लोक नगरपालिका उठू शकत नाही का? त्यांना दुसरी वेगळी जागा देऊ शकत नाही का? दुसरी गोष्ट अशी की बऱ्याच गाड्या तिकडे उभ्या असतात. आता एक टोविंगवाले आरटीओ फक्त ठराविक गाड्यावरती त्या त्या- त्या- बंधनं आणतात, त्यांच्या गाड्या उचलतात. विशेष म्हणजे टू व्हीलर, टू व्हीलरचा त्याला काय त्रास होतो मला काय कळत नाही. पण चार फोर फोर व्हीलर्स गाड्या इथे उभ्या असतात, त्याच्यावर तुम्ही का कारवाई करत नाही? हा फक्त त्या आणि जाता येताना विचारता आरटीओ पोलीस कोणाला विचारतो? टू व्हीलरवाला. फोर व्हीलरचं काय, त्यांना का वेगळा कायदा आहे का?
म्हणजे सामान्य नागरिकांची याच्यामध्ये परवड होतेय.